जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
असीम गुप्ता का?
वित्त पावर वित्त फायनान्स सचिव आहे.
हा, फायनान्सला सचिव गुप्ता, ओपी गुप्ता.
सचिव ओपी.
काय सांगायचं त्याला?
सांगोला उपसा सिंचन योजना पुढच्या कॅबिनेटला आमच्या समोर आली योजना.
सांगोला उपसा सिंचन.
ती हाय पॉवर कमिटीकडे पाठवायला लागली. कुणाचीच पाठवली नाही, माझीच पाठवायला लागली.
ओपी गुप्ता ना? हे ओपी गुप्ता लाव रे.
हा, ओपी गुप्ता. हा, नमस्कार साहेब, नमस्कार. जी जी, सांगोला तालुक्या जनतेच्या वतीनं मी फार आभार आहे साहेब, फार आभार आहे.
सांगोला तालुक्यातील शेतीच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या 22 गावांसाठी वरदायिनी असणारी व गेली 25 वर्ष मंजुरीच्या प्रतीक्षेत असणारी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना म्हणजे पूर्वीची उजनी उपसा सिंचन योजना. या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 300 कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन व शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी चिकमहूद येथे होणार असल्याची माहिती माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. यावेळी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सन 2000 साली 78 कोटी 59 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता या योजनेला मिळाली होती, परंतु पुढील 5 वर्ष या योजनेवर कोणताही खर्च झाला नसल्यानं 2005 साली प्रशासकीय मान्यता व्यापकत झाली होती. सन 2019 साली आमदार झाल्यानंतर शहाजीबापू पाटील यांना या योजनेच्या मंजुरीसाठी प्रयत्न त्यांनी सुरू केला. त्यांनी या योजनेचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला असं नामकरण शासनाकडून मंजूर करून घेतलं व नव्यानं 10 गावांचा या योजनेमध्ये समावेश करून एकूण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 22 गावांना या योजनेच्या 2 TMC पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना होण्यासाठी सुधारित अंदाजपत्रक तयार करून 27 फेब्रुवारी 2024 रोजी 883 कोटी 74 लाख रुपयांच्या कामाला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर करण्यास आमदार शहाजीबापू पाटील यांनी यश मिळवलं. या योजनेतील पहिल्या टप्प्यातील कामाची निविदा विधानसभा निवडणुकीपूर्वीच प्रसिद्ध होऊन निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामाचे आदेश देण्यात आले होते. परंतु निवडणूक आचारसंहिता व मंत्रिमंडळ निवड यामुळे या कामाचं भूमिपूजन लांबलं होतं. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 2 दिवसांपूर्वी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन या योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्याची विनंती मुंबई येथे केली होती. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी या योजनेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या योजनेचं काम सुरू होणार असल्यानं 22 गावांमधील सुमारे 13,055 हेक्टर शेतीला बंदिस्त नलिकेद्वारे कायमस्वरूपी पाणी मिळणार असल्यानं सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी संपणार असून पुढील टप्प्यातील उर्वरित कामांनाही लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.
माझ्या 67 वर्षाच्या जीवनातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे, कारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली. ही योजना आपण सांगोला तालुक्याचं राजकारणात 90 साली पाऊल ठेवलं होतं, ते कुणाला शत्रू न समजता सांगोला तालुक्याचा दुष्काळ हा शत्रू समजून कामाला सुरुवात केली होती आणि त्या 93 साली खऱ्या अर्थानं उजनीच्या पाण्याचा लढा तहसीलदार कार्यालयासमोर मोर्चा काढून उभा केला. सतत चळवळ करून, सतत मोर्चे काढून, सतत बैठका घेऊन गावोगावी वाड्या वस्त्या पिंजून काढल्यानंतर 97 साली या योजनेला तत्वता मान्यता पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर साहेब यांनी या 2 TMC पाण्याला मान्यता दिली. पुढं प्रशासकीय मान्यता 2001 साली झाली, परंतु 5 वर्ष कोणतंच काम न झाल्यामुळं शासकीय नियमामुळं हे 2006ला प्रशासकीय मान्यता रद्द झाली. घोंगडा असं भिजत पडलेलं. गेली 4 वर्ष सातत्यानं कष्ट करून या फाईलचा पाठलाग करून हे पाणी मिळालंच पाहिजे या जिद्दीनं राबून मी प्रयत्न केला. अनेक चढ उतार झाले, अनेक चुका निघाला, अनेक चुका दुरुस्त कराव्या लागल्या. मंगळवेढ्याचं कार्यालय, पुण्याचं कार्यालय आणि मंत्रालयाचं जलसंपदा विभागाचं कार्यालय, सर्व अधिकाऱ्यांनी सातत्याने यावर कुठेही रागा न करता, कुठेही आळस न करता आवडीनं काम केलं. ते एकनाथजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मान्यता दिली. आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा आनंदाचा दिवस आहे आणि तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला पुन्हा धन्यवाद देतो आणि नम्रतेने सांगतो की हे काम एकट्या शहाजी पाटलाचं नाही, तर हे काम तमाम सांगोला तालुक्याच्या जनतेनं उभा केलेल्या चळवळीला आलेलं सगळ्यात मोठं यश आहे.